नमस्कार भावांनो बहिणींनो, छकू दिदीनं आज लय मोठी नुकसान केली, नाकातलं हरपलं छकू दिदी कोण. आणि मी काय केलं, झाडून घेतलं आणि खाली कचरा फेकला छकू दिदी, म्हणून तो नाकातलं हरपल्या गेलं, सुपडीत गेलं वाटतंय ते, आहे ना. तो तू नाराज झाली का वा?
पप्पा म्हणे जाऊ
तुझे पप्पा काय म्हणे मग?
जाऊ दे म्हणे.
छकू दिदी नाकातलं हरपून टाकलं तू शाळेत गेल्यावर. हा, तर ती घडी घडी तिला काय म्हणलं, चाल म्हणलं माझ्यासोबत सोनाराच्या दुकानात. मी सुरतलाच केलं तर तिला ती डायमंडचं होतं मस्त, इकडचे नाकातले लय भारी येते, त्याच्यातले हिरे लय चमकतात. तर मग छकू दिदीनं म्हणलं चाल सोबत. मग छकू दिदीनं काय केलं, नाकातलं हरपून टाकलं. तर तिला मी म्हणले होते, तर त्याची पावती पण आहे. तर मग त्यो मला सोनार म्हणला होता, पावती घेऊन या आणि तुमच्या पोरीचं नाकातलं इथं आणून बसवा बराबर ठेपी. तर छकू दिदी म्हणे मी गावाकडे बसून घेईन.
किती का हरपेली माझ्या.
तर तर ती असे कितीक नाकातले हरपवती, पण मला ते एवढे नाकातले हरपवले तिनं, मला त्याचं दुःख नाही झालं, ह्या नाकातल्याचं जास्त दुःख झालं मला. म्हणजे ते हिऱ्यासारखं होतं, लय भारी बनवेल होतं म्या तिला, आणि मला लय पसंत येत होतं. आणि गावाकडं पण सगळ्याला पसंत आलं होतं ते नाकातलं. आई पण मला म्हणायची, ताई मी असं हिऱ्यावालं बनवणारच आहे म्हणे, सुरतला आल्यावर लय भारी वाटते. मग छकू दिदीला मी झोपेल होती ती, म्हणलं छकू दिदी नाकातलं कुठे? मग गेलं नाकातल्यावर लक्ष, तिच्या नाकाकडं लक्ष आहे. तर म्हणलं छकू दिदी नाकातलं कुठे? तर छकू दिदी म्हणे हरपू दे हरपलं तर. तिला काहीच दुःख नाही झालं. आणि मी स्वतः काही घेत नाही आणि तिला घेत ती, पण ती ठूत नाही वस्तू. आणि आई पण तिला घेत राहती नाकातलं हे. तर मला वाटते तिला आता नाकातला गुढा करावं तिला फाश्याचा.
नाकातलं निघलंच नाही पाहिजे.
निघलंच नाही पाहिजे. ठशाचं येते ना ते गुडा, ठशाचं येतंय ते असं गोल गोल टिपक्यावालं, मला वाटते तेच फाश्याचं घ्यावा छकू दिदीला मस्त लगे.
त्या दिवशी मी लिपस्टिक सगळं सामान
काय करते, काही ना काही नुकसान करतच राहते. कधी लिपस्टिक फोडन, कधी हे करन ते करन. आता नाकातलं हरपवलं तर तिच्या पप्पानं पण लय धुंडू लागलं, पण तिचं काय सापडलं नाही. तर नाराज बसली होती आज ती.
मम्मी आणि भैया कोणची नुकसान करतो माहिती का?
हम्म.
चार्जर चार
चार, हा त्यो चार्जर तोडत राहतोय घडी घडी. आणि त्याच्या पण कानात सारखा हेडफोन लावेलच असते. पप्पाला म्हणलं होतं तुटलं तर त्याला घेऊन देऊ नका आता.
त्याची बी तर बारी हरपली.
कधी हरपली त्याची बाळी? ठुली त्यानं काढून ती. तुला काय वाटलं हरपली? नाही, ती ठुयेली. आणि छकू दिदीला मग मी सांगितलं, दीदी तुझ्या नाकातलं कुठं आहे? तर म्हणे हरपू दे. मग तिला दुःख नाही, आपल्याला काय करायचंय. आणि मग नंतर झोप झाल्यावर बसली धुंडत, चटई पाहिली, बिलांकेट होता अंगावर ते पाहिलं. <laughs> लय मग थोडीशी नाराज झालती. आता पीठ भिजवलंय, चुनगुळ्याची भाजी केली. आता थोडेसे भांडे घासायचे. छकू दिदी म्हणे मी धुते कपडे.
मम्मी माझ्या नका काय नका हरवतच राहते.
नाकातलंच हरपवती. पप्पा म्हणते छकू दिदीला चोपच नाही म्हणे, जरसक तिला दुःख होत नाही म्हणे, हरपवती म्हणे. आणि आता काय सोनं स्वस्त नाही म्हणे छकू दिदी. तर मुकीच होती मग, म्हणे आता काय सोनं स्वस्त नाही छकू. <laughs> मला तर माझ्या बाबांना नाकातलं करून दिले, सात दाणी नाकातल्याचे सात दाणी मोरणे बाबानं करून दिले मला हे. मा गुडा होता लग्नातला, मला नव्हता आवडत, म्या काढून टाकला. आणि मग आईच्या नाकात सात दाणी मोरणी आहे अशीच, तर मग लग्नातली आहे आईच्या, मग मला लय आवडायची आईच्या नाकातली. पण मग बाबा म्हणे ताई तू जर किती जर म्हणली म्हणे आईला मला आवडती आवडती, तर आई काय तुही देणार नाही म्हणे तुला. तर मग ही माय बाबांना नाकातलं करून दिले मला. मग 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 नाही हरपत एवढा. पहिल्यांदा महबूबा यायचे नाकातले ते, मग मोत्याचे तीन तीन ता लहान म्हणजे चांगलं लग लग्न होस तर लय तोडू तोडू टाकायचे, फाशे तुटायचे मायाकून गुड्याचे याचे. हारसू भैया तुला दुःख वाटलं तुझ्या बहिणीचं नाकातलं तुटलं हरपवलं तर?
ते म्हणते दुसरं घेऊ.
<laughs> तर मी पण तशीच करायची, लग्न होस तर लय नाकातलं हरपवत राहायची.
मम्मी.
आणि एकदा मग माझ्या आईनं मग नाकातलं घेतलं होतं, महबूबा होता तो निघेल लगे, तर जे निघले ते घ्यायची मै आई. तर मग मला आईनं मग माझ्या नाकात होतं, तर मग म्या काय केलं नाकातलं काढून टाकलं, तर ते आईनं घेतलेलं ते हरपलं. आता मी याला माझ्या बाबानं घेतलेले ते बराबर ठेवून देत असते, म्हणजे बदलतच राहते म्हणा. मी नाकातलं रवा गिवा घालते नाकात, तर मग मी बराबर डब्यात ठेवत असते, म्हणजे हरपून जाते. एकदा काय केलं, हरसूच्या पप्पानं हिरे आणले होते दोघी मायलेकील दोन, नाकातले, म्हणजे आपण याचे नाकातले करू म्हणे मस्त वाटते. मग आता याय ना सांगाव ना, इकत आणले होते याय ना आम्हाला दोघी मायलेकील दोन. आम्ही तवा तीन नंबरच्या शेरीत राहायचं. मग दाजीन मला सांगाव ना, बापा मी हिरे आणले तुमच्यासाठी, आणि मंदिरात आणून ठेवले, सरप्राईज द्यायचं होतं त्याला. आणि म्या मंदिर साफ केलं तर ते पण नुकसान झाली, हरपून टाकले, बारीक पुडी होती म्हणते बांधेल. तर तवा पण मग दाजीला दुःख झालं, तर म्हणे तुम्हाला म्या नाकातले हे म्या काय असे इकत आणले होते म्हणे तुमच्यासाठी, नाकातले बनवून घ्यायचे होते म्हणे, असली होते हिरे ते. तवा नुकसान झालं ती तवा मला पण लय दुःख झालं. तर म्हणलं तुम्ही सांगायचं ना मला. तर म्हणे दोघी मायलेकील दोन आणले होते म्हणे म्या. म्हणलं मंदिरात थोड ठेवायची अशी वस्तू आणल्यावर मायाजवळ द्यायची. म्या मंदिर साफ केलं मग लक्षच नाही गेलं, बारीक पुडी होती एवढी एवढी बांधेल म्हणते पिवळ्या याच्यात कागदात. मग आजहीच नाकातलं हरपलं तर मला लय दुःख झालं. चला भावांनो बहिणींनो, एवढं व्हायला लागलाय आपला मोठा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.